होणाऱ्या निवडणुकीच्या निमित्त आपण प्रचार सभा आयोजित केली. राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथराव शिंदे साहेबांचं थोडक्यात इथे थोड्या वेळात आगमन होणार आहे. निवडणूक म्हटल्यानंतर प्रचाराची धामधूम असती, वेळा पाळता येत नाहीत. मी या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपले लोकशाही आघाडीचे अध्यक्ष जयंत काका पाटील, आपले उमेदवार राजेंद्र सिंह यादव, जयवंत पाटील, बंडानाना जगताप, त्याच पद्धतीनं जयवंतराव शेलार, फारुख पटेकर, नंदकुमार बटाणे, घनश्याम पेंढारकर, हनुमंत पवार, नितीन वास्के, मजरभाई कागदी, उपस्थित सर्वच लोकशाही आघाडी व यशवंत आघाडीचे सर्व सन्माननीय उमेदवार, ज्यांनी उमेदवारी मागितली, माघार घेतली ते सर्व सन्माननीय उपस्थित शहरातले सर्व नागरिक, ज्येष्ठ मंडळी, बंधू आणि भगिनी, उद्याच्या दोन तारखेला आपली निवडणूक होते. जवळजवळ नऊ वर्षांना ही निवडणूक होती. गेले चार वर्ष या राज्यामध्ये निवडणुका नव्हत्या आणि त्यामुळे साहजिकच लोकांचे अनेक प्रश्न प्रलंबित राहिलेले होते. नगरसेवक हे एक विकास कामासाठी निमित्त आहे आणि त्यांच्या माध्यमातून विकास कामंही केली जातात. आज या शहरामध्ये या शहराला एक विशिष्ट अशी उंची आहे. राजकीय दृष्ट्या अतिशय प्रगल्भ असलेले शहर, त्याच पद्धतीने ऐतिहासिक शहर. या शहरामध्ये व्यापार एवढी मोठ्या प्रमाणात चालतो. मुख्य हायवेच्या कडेला असलेलं, त्याचप्रमाणे कोकणाला पंढरपूरला जवळ असणारं शहर आणि विद्यानगरी म्हणून ओळख आहे. आणि त्यामुळे साहजिकच या शहरामध्ये अनेक प्रकारच्या सुविधा देण्याची भूमिका ही प्रामुख्याने या शहरामधल्या दीडशे वर्षाच्या काळामध्ये अनेक नेते मंडळींनी केली. आणि त्यामध्ये आदरणीय पी डी पाटील साहेबांनी सलग बेचाळीस वर्ष नगराध्यक्ष म्हणून काम पाहिलं आणि शहराच्या पिण्याचा प्रा-, पाण्याचा प्रश्न, विशेषतः ड्रेनेजची सुविधा, रस्ते, स्टेडियम या अनेक कामाला चालना दिली आणि एक चांगल्या प्रकारचं शहर हे उभं केलं आहे. हे शहर एका विशेष विचारानं पुढे झालं पाहिजे. या दृष्टीनं आम्ही सर्व लोकशाही आघाडी व यशवंत विचार आघाडीचे सर्व लोक आम्ही एकत्र आलो. गेले पंधरा दिवस आम्ही या शहराचा एकंदर सेन्स घेतला. या शहरवासींच्या अपेक्षा काय आहेत, शहरवासियांच्या मनामध्ये काय आणि शहरवासींच्या मनामधला आवाज आम्हाला ऐकू आला की आपण सर्वांनी एकत्र झालं पाहिजे या गावासाठी, या गावाच्या विकासासाठी आणि या गावाचं जे जीवनमान आहे ते शांततामय सहजीवनानं पुढे जावं यासाठी एकत्र येलं पाहिजे. या दृष्टीने आम्ही सर्वांनी निर्णय घेतला आणि ही आघाडी स्थापन झालेली आहे. या आघाडीच्या माध्यमातून एकतीस उमेदवार आपण दिलेले आहेत. एका प्रभागामध्ये थोडीशी तांत्रिक अडचण आहे. नगराध्यक्षपदाचे उमेदवार आपले राजेंद्र सिंह यादव आहेत. गेले अनेक वर्ष कराड नगरपालिकेमध्ये काम पाहतायत ते. त्यांच्या पिताजींनी या शहराच्या परिसरात विद्यादानाचं काम केलेलं आहे, कलेला प्रोत्साहन देण्याचं काम केलेलं आहे.
अशा कुटुंबातून ते आलेले आहेत. त्यामुळे माझा विश्वास आहे की आपल्या ज्या अपेक्षा आहेत त्या निश्चित त्यांच्या माध्यमातून आणि जे आपण जे उमेदवार दिले आहेत या सर्व उमेदवाराच्या माध्यमातून आपल्या विकासाच्या संकल्पना निश्चित पूर्ण होतील. त्यासाठी शहरवासीयांनी आम्हाला सहकार्य करावं अशा प्रकारची विनंती या निमित्तानं या ठिकाणी आपणा सर्वांना करतो. या निवडणुकीच्या निमित्तानं आपण पाहिलं असेल की एकनाथराव शिंदे साहेब नगरविकास मंत्री असताना राजेंद्रसिंह यादव यांनी चांगल्या प्रकारचा निधी आणला. या शहरातल्या काही प्रश्नाला त्या निमित्तानं न्याय देण्याची त्यांची भूमिका राहिली. त्याचप्रमाणे मला सुद्धा आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी या राज्याच्या सहकार व पणन विभागाची जबाबदारी दिली आणि त्याचप्रमाणे या जिल्ह्याचं पालकमंत्री मला जबाबदारी दिली. मूळ कराड उत्तर मतदारसंघामध्ये मी दोन वेळा निवडून गेलो, पण नंतर कराड उत्तर मतदारसंघ झाला शहर वगळून आणि त्या भागामध्ये सुद्धा काम करत असताना या शहराच्या निगडीत अनेक प्रश्नांना न्याय देण्याची भूमिका घेतली आणि त्या काळामध्ये जिल्हा नियोजनच्या माध्यमातून सुद्धा एक चांगल्या प्रकारची कामं या गावाला आणि या परिसराला देण्याचा मी प्रयत्न केला. शेवटी गावाचा असलेला ऋणानुबंध त्या ठिकाणी ठेवण्याची भूमिका आम्ही घेतली. एक गोष्ट खरं आहे की चिन्ह आपल्याला उशिरा मिळाली, सव्वीस तारखेला चिन्ह मिळाले. अनेकांच्या पुढे प्रश्न होता की चिन्ह कशा प्रकारे पोहोचणार, पण एक आहे की सर्व जिद्दी कार्यकर्त्यांनी या दोन तीन दिवसामध्ये हे चिन्ह जास्तीत जास्त घरांच्या पर्यंत मतदारापर्यंत नेण्याचं काम केलं आहे. आपल्याला या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदासाठी चिन्ह आहे हे नारळ आहे आणि त्या नारळा पुढचं बटन दाबून आपल्याला मतदान करायचं आहे. आपण मतदान केंद्रावर गेल्यानंतर तिथं नगराध्यक्षपदाचं जे ईव्हीएम मशीन आहे त्याच्यावर आपले उमेदवार राजेंद्र सिंह यादव यांचं नाव आठ नंबरला आहे. त्या नावाच्या पुढं त्यांचं चिन्ह हे नारळ आहे, त्याच्या पुढचं बटन दाबून आपण त्यांना या नगरीची सेवा करायची संधी द्यावी अशा प्रकारची विनंती या निमित्ताने या ठिकाणी करतो. जे आपले उमेदवार आहेत त्यामध्ये काही प्रभागामध्ये दोन्ही चिन्ह आहेत, काहीमध्ये एक एक असं चिन्ह आहे. आपलं चिन्ह हे छत्री आणि नारळ आहे. जिथं जिथं छत्री आणि नारळ दिसेल तिथल्या तिथं बटन आपल्याला दाबायचं आहे. प्रचार करायला अतिशय सोपा आहे. माझी कार्यकर्त्यांना विनंती राहील की आपण सातत्यानं एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आज अठ्ठावीस तारीख आहे, एकोणतीस, तीस, एकतीस आणि एक तारीख आहे. या चार दिवसामध्ये आपण या चिन्हाचा जास्त प्रचार आणि प्रसार करणं आवश्यक आहे. जरी चिन्ह पोचलं असलं तरी बॅलेट पेपरवर नंबर किती आपल्या उमेदवाराचा आहे ते समजून सांगितलं पाहिजे आणि ते समजून सांगून आपण सर्वांनी हा प्रचार करावा अशी विनंती या निमित्ताने या ठिकाणी करतो.
या निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही जाहीरनामा काढतोय. त्या जाहीरनामाच्या निमित्तानं शहरामध्ये जे प्रलंबित प्रश्न आहेत, भविष्यामध्ये येणारे प्रश्न आहेत, त्या सर्व प्रश्नाला न्याय देण्याची आमची भूमिका राहील, अशा प्रकारची खात्री किंवा विश्वास या निमित्ताने या ठिकाणी. शहरामध्ये सर्व जाती धर्माचे लोक राहतात आणि म्हणून आम्ही सर्व जाती धर्माच्या लोकांना या निवडणुकीच्या मध्ये सहभागी राहण्याची संधी दिलेली आहे. सर्वांना आम्ही बरोबर घेतलेलं आहे, सर्वांच्या विचारांना हे उमेदवार निवडलेले आहेत आणि त्यामुळे जुनं जे शहराचं लुक आहे, जुना जो चेहरा शहराचा आहे, सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन याची जी भूमिका आहे त्या भूमिकेतून आम्ही निश्चित प्रकारे काम करू, अशा प्रकारची खात्री पुन्हा एकदा आपणा सर्वांना या निमित्ताने या ठिकाणी देतो. या शहरामध्ये नागरिक सर्व जाणकार आहे, सुज्ञ आहेत. शहरामध्ये ग्रामीण भाग नंतर आलेला आहे आणि या ग्रामीण भाग नंतर आल्यानंतर तिथले काय प्रश्न प्रामुख्याने होते, त्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये जर आपण बघितलं तर आदरणीय पी डी पाटील साहेबांनी शहरामध्ये तो भाग नसताना सुद्धा त्याला पिण्याचं पाणी देण्याची भूमिका घेतली. त्याचप्रमाणे त्या परिसरामध्ये जे ड्रेनेजची व्यवस्था नव्हती ती व्यवस्था सुद्धा करण्याची भूमिका साहेबांनी घेतली. एक प्रश्न आहे, पाणी चांगल्या प्रकारचं आहे, ड्रेनेज आहे, परंतु त्या काळामध्ये घरं बांधले असल्यामुळं प्रामुख्यानं रस्त्यांची रुंदी ही कमी आहे. आणि या सर्व गोष्टीचा विचार करून आपण सर्वांनी भविष्यामध्ये काम करायचंय. माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं इथं आगमन होतंय. मी साधारणपणे ते आल्यानंतर एक दोन तीन मिनिटं फक्त माझं भाषण करीन आणि त्यानंतर माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेब हे आपल्याला मार्गदर्शन करतील.